कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये गादीच्या मानाची काळजी असणारा एक नेता स्वतःच्या गळ्यातली उमेदवारी छत्रपती शिवरायांच्या गळ्यात घातली आणि मग गादीच्या मान अपना अपमानावर चर्चा करू लागला. खऱ्या अर्थानं कसबा बावडा इथं छत्रपती राजाराम हायस्कूल जी छत्रपती राजाराम महाराजांच्या नावानं होती, त्यातली चार एकर जागा स्वतःच्या कॉलेजला घेतली. ते ठीक आहे, सगळ्या गोष्टी आम्ही मान्य करू, पण ज्यांना आज गादीचा मान अपमान सुचतोय, गादीच्या मानाच्या नावानं जे मतं जनतेपुढे मागतायत, माझा त्यांना सवाल आहे, ज्या वेळेला तुम्ही चार एकर जागा घेतली, त्याची उत्तुंग अशी इमारत त्या ठिकाणी उभा केली, त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज निर्माण केलात, कोट्यावधी रुपयाचं डोनेशन आजपर्यंत त्यात मिळवलात, कोट्यावधी रुपयाचा फायदा घेतलात, पण छत्रपती राजाराम महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी होता, तो बसरा बसवायला मात्र तुम्ही विसरलात. हाच तुम्ही मान गादीचा ठेवता का, हा त्यांचा मला प्रश्न आहे.